हाय फ्रेंड्स, चला आज तर आपला बफर डे आहे, जसं की वशिष्ठा देवीची पूजा करायची, वशिष्ठ महादेवची. आणि तिथून लगेच आपल्याला आज काय शॉपिंग करायची ते शॉपिंग करून घ्यायची, कारण की त्या कनामोला गेल्यावर आपल्याला तिथं काय शॉपिंगला काय भेटणार. सो आपण तर आता शॉपिंग करून लगेच इथं नेचर पार्कला आला मनालीच्या. इथं खूप सारे पक्षी आहेत. अं, तुम्हाला मी पक्षी दाखवतो, तुम्ही त्याचे नाव आपल्याला मराठीमध्ये टाईप करून कॉमेंट करा. तुम्ही इथं बघू शकता कोकलास पिसंट. इकडे बघू शकता तुम्ही, ते दिसायला तर मोरासारखेच आहेत, पण ते मोर नाही, तर त्याचं नाव आहे कोकलास पिझंट हिमाचल भाषेमध्ये. अं, चला आपण नेक्स्ट पक्षी कोणते आहेत ते बघू. सो आपलं नेक्स्ट पक्षी आहे हिमालयन मोनाल. तुम्ही बघू शकता अं, त्या मोनालच्या बाऱ्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे. अं, ते बर्ड्स आहेत म्हणून मोनाल, हिमालयन मोनाल. छान छान. सो त्याच्यानंतर आपण बघू शकता ब्लॅक काईट. ब्लॅक काईट हे आपल्याला दिसायला तर घास सारखे, ईगल सारखे दिसते ते पक्षी. अं, तुम्ही बघा तो का तिथं बघू शकता.
शिवबाराज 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 राजा.